तर नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Sani Tare YouTube चॅनलवरती. कसं तुम्ही सगळे मजेत ना? आहे हो तुम्ही सगळे मजेत असाल. तर मित्रांनो चालू आहे आता गणपती फेस्टिवल आपले. तर आता आम्ही निघाल, मी आता आज शनिवार आहे, तर आता आम्ही निघालो आहे. निघा तुम्हाला समजेलच पुढे जाऊन. तर आता आपल्यासोबत रुद्र आहे, पुढे प्रज्वलसुद्धा येतोय. तर आम्ही आता चाललो आहे ते तुम्हाला सरवलीला, ते कशासाठी झालं तुम्हाला बघायला भेटेल पुढे. तर पहिला आपण निघूया इथून. आणि उद्या आपला गौरीचं आगमन आहे आणि पन्नासावं वर्ष आहे, तर मित्रांनो खूप धमाल होणार आहे. त्यासाठी ब्लॉग तुम्हाला आपले पटापट ब्लॉग येणार, दोन तीन चार ब्लॉग येतील आपले. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि पूर्ण बघा नक्की, खूप धमाल होणार आहे ब्लॉगला. चला बाय, तर निघूया आता पहिला आपण पटापट जाऊया. आणि आणि संध्याकाळीसुद्धा आपण गौरी आणायला जाणार आहोत, तर ते सुद्धा आपण ब्लॉगमध्ये कॅप्चर करणार आहेत. तर
हा बाय.
चलो तर आता रेडी, प्रज्वल इथे थांबलो आहे, प्रज्वल सुद्धा रेडी आहे. आता तर दोन बाईक घेऊन चाललो आपण. चला गाईज कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, बाय बाय. तर मित्रांनो आता आम्ही वळत झुडिओला. तर हे बघा बाई शॉर्ट पॅन्ट, गाववाले पब्लिक बोलते, गाववाले काय बोलते पब्लिक, गाववाली. हे देख झुडिओ. तर मित्रांनो आता आम्ही आलोय बोईसरला, बोईसर म्हणजे सरावलीमध्ये किरण एंटरप्राइजेसच्या इथं. तर स्प्रे वगैरे घ्यायला आलोय, बघूया आता कसे भेटतात ते तुम्हाला दाखवतो आम्ही, त्यासाठी आम्ही आलो. तर मित्रांनो काय नाही जास्त काय घेतलं नाही, थोडंफार घेतलं तेवढा, शॉर्ट्स नाही आम्ही काय म्हणजे असं जळवणार काय घेतलं नाही, फक्त स्प्रे वगैरेच घेतलाय. तर आता घेतलं वगैरे, चला तर निघतो आता घरी, चलो निघूया. तर आता मित्रांनो जस्ट आलोय मी आता केळव्याला माऊली रेस्टॉरंटमध्ये. म्हटलं भूक लागले काहीतरी खाऊया, सामान वगैरे घेतलं इथं मस्त बघा. तर खातो वगैरे, मग निघूया घरी. आणि परत आपल्याला थोडे रेसल वगैरे घ्यायचे आहे, कारण उद्या आमचे डान्स आहे. <laughs> तर रेसल वगैरे घ्यायचं आहे, चिव माऊला पण डान्स शिकवायचा आहे. तर थोडं रेसल वगैरे घेऊया, मग जाणार आम्ही मूर्ती आणायला. तर ब्लॉग कंटिन्यू करते, पण आपण खाऊन घेऊया, मग भेटूया पुढे नंतर. तर काही आता वाजले साडेतीन, आम्ही चाललो गौरी माताची मूर्ती आणायला, आणून फक्त काय स्टॉपवर ठेवणार मंदिरात. तर या साईडला आपले पाठी बॅनरचं काम चालू आहे, दाखवतो तुम्हाला. बॅनर लावता, डेकोरेशनचं सुद्धा काम चालू आहे आतमध्ये.
गौरी माते की
गणपती बाप्पा ए काय रे जम्मा, अरे गाडीवर काय तो
मोरया. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो आता सफाळ्याला, म्हणजे आपले हायवेला जायचं रोडच्या पुढेच आहेत. ते बघा मस्त मस्त गौराई मातेच्या मूर्ती लावली आहे, तिथेच आपण आता मूर्ती घेणार आहोत आपली.
काय मेंदू टोपले तीन
झाला घरगुडा.
उद्या मामी मामी मामीच्या बाहेर गाडी नाही आम्हाला मशीन सोडून दिली, आता काय माहिती काय काय
तर मित्रांनो ही आपली मूर्ती आहे पन्नास वर्षाची, मस्त एकदम खूप सुंदर मूर्ती आहे. तर आता दाखवणार आहे तुम्हाला आपण पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की एकदम व्यवस्थित दाखवेल तुम्हाला शॉर्ट वगैरे घेऊन.
गौरी माते की
जय
गौरी माते की
जय.
गौरी माते की जय.
हे वाजव लवकर. हे नीट वाजवणे.
हे मागून पकडणं.
हे माती आहे तिथे हात नको लावू.
कुठे ठेवायची आई? तोंड पुढे असंच ना.
गौरी माते की जय. तर मित्रांनो आता जस्ट आलोय घरी, सात वाजलेले आहेत. आपण मूर्ती वगैरे आणल्या, मंदिरात वगैरे ठेवल्या आहेत. ती म्हणजे आपल्या स्टॉपवरच्या राम मंदिरामध्ये मूर्ती ठेवली आहे आणि तीच मूर्ती आपण सकाळी आणायला जाणार आहोत, कारण गौरी स्थापना ही सोमवारी आहे, पण आपला हा सुवर्ण सुवर्ण महोत्सवी असल्यामुळे आपण एक दिवस अगोदर आणणार आहोत आणणार आहोत. लास्ट टाइम पण अगोदरच आणली होती, बट संध्याकाळी आणली होती, पण आपण आता सकाळी आणणार आहोत, कारण सकाळी आपल्याला खूप धमाल वगैरे मस्ती करा धमाल खूप मजा एन्जॉय करण्यासाठी सकाळी आणणार आहोत, कारण चांगलं मोठं वर्ष आहे म्हणून संध्याकाळी खूप लेट वगैरे होतं. लास्ट टाइम खूप लेट झालं होतं, त्यामुळे यावेळी सकाळी आणणार आहोत. तर त्यासाठी तुम त्यासाठी आपल्याला पुढचा ब्लॉग सुद्धा तुम्हाला कंटिन्यू बघायला लागेल. पुढच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल होणार आहे मित्रांनो. तर आता फ्रेश वगैरे होतंय, मग भेटूया आपण. आणि खूप आत मंडळात म्हणजे आपल्या मंडळात खूप तयारी चालू आहे, डेकोरेशन म्हणा, लाईटिंग विटिंग किंवा मंडप वगैरे खूप तयारी चालू आहे. तर ते काय मी आता दाखवणार नाही तुम्हाला. तर आता चला बघूया पुढे काय होते ते, काय काय तुम्हाला बघायला भेटते अजून, ते मी दाखवायचा प्रयत्न करतोय.
तर मित्रांनो आता जी बारा वाजलेत आणि जस्ट आम्ही रेसल वगैरे करून झाली आमची. म्हणजे आमची त्या आज म्हणजे आगमना दिवशी डान्स आहेत, तर म्हणजे एरियातलेच आहे डान्स. तर आम्ही एक आधी डान्स बसवला होता, तर आता एक आम्ही इमर्जन्सी बसवला. म्हणजे आता जस्ट दोन एक तासामध्ये एक दीड तासामध्ये आम्ही एक डान्स बसवला होता, त्याची प्रॅक्टिस वगैरे करत होतो. ते डान्स तुम्हाला संडेला बघायला भेटणार आहेत, यूट्यूब लाईव्हसुद्धा आहेत. तर त्यासाठी ब्लॉगला कंटिन्यू बघा. हा ब्लॉग आपण इथेच नाही सॉरी एंड नाही करायचा आहे, तर चालू ना थोडा ऑर्केस्ट्रा बघायला, तिथलं थोडं कॅप्चर करूया आणि भेटतो मग तुम्हाला पुरा पुन्हा परत जाऊन थोडं नाश्ता वगैरे मस्त. आता चला बाय बाय. आधी वगैरे सुद्धा असताना तिथे, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू बघा, कसा ऑर्केस्ट्रा वगैरे तिथे काय आहे ते आपण बघूया. म्हणजे आधीच्या एरियामध्ये बंद पडे आपल्या एडवनचा राजा इथं आज ऑर्केस्ट्रा आहे. तर चला बाय बाय.
माझा काटा संभाली गड्याला सुनील दादा माझा काटा संभाली गड्याला. त्या वहिनीच्या साडीसाठी तू गेला काय सफाले बाजाराला. एडवण या गावामध्ये बाग काही लावेला गुलाबाचा. आता कशात गमन रे? आता जयप्रकाश येडवणवाला नावाचा दम हाय रे. आता जयप्रकाश येडवणवाला नावाचा दम हाय रे.
आमचा दीप्या दादा येडवणवाला नावात दम हाय रे. आमचा दीप्या दादा येडवणवाला नावात दम हाय.
अरे कोण रे आला यो आमचा जयप्रकाश येडवणवाला नावाचा दम हाय. आता जयप्रकाश येडवणवाला नावाचा दम हाय. जयप्रकाश येडवणवाला नावाचा दम हाय रे. जयप्रकाश येडवणवाला टॉप लेवलला हाय. किती आले किती गेले, भले मोठे राजे झाले, खोट्या गर्भात बुडाले आणि मातीत मिळून सारे गेले. किती आले किती गेले, भले मोठे राजे झाले, खोट्या गर्भात बुडाले आणि मातीत मिळून सारे गेले. बीज होऊन मातीमधून अंकुर बनून यावे, रंगाचे धन्यवाद निर्मल द्रव्य. ही दुनिया ही दुनिया ही दुनिया माया जाल मनवा लाग जरा. ही दुनिया माया जाल मनवा लाग जरा. ही दुनिया
माया
उलट्या बाजूला धाव घ्या.
वादळापूर्वीची शांतता पाहून तुम्ही किनाऱ्याकडे धाव घ्या. आन वादळामधून बचाव करण्या आई आशापुरीच नाव घ्या.
जयावर देवाची कृपा असावी, ज्याला देवतारी त्याला कोण मारी आहे. अन स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारिया. अग जीव लाविते कोळ्याना, जीव लाविते कोळ्याना, आई भक्तीच्या भावानं. जीव लाविते कोळ्याना, आई भक्तीच्या भावानं. चला उदे उदे बोलो आशापुरीच्या नावानं, चला उदे उदे बोलो आशापुरीच्या नावानं.
चला उदे उदे बोलो आशापुरीच्या नावानं, चला उदे उदे बोलो आशापुरीच्या नावानं.